नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसं या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. आज आपल्याला वांग्याला फवारणी करायची आहे. तर तुम्ही बघू शकता आता सततचं ऊन आहे, भरपूर आर्द्रता, जमिनीत आर्द्रता झालेली आहे. तर सगळ्यात पहिले शेतकरी मित्रांनो, आपल्या वांग्याच्या प्लॉटला भरपूर असं पाणी द्या, पोटभर पाणी द्या त्याला. चांगलं पाणी दिल्यानंतर मग तुम्हाला थोडं झाडाची क्वालिटी पण चांगली राहिली पाहिजे, हिरवीगार झाली पाहिजे, तर पाणी खूप पोटभर पाणी द्या. त्यानंतर बघू शकता तुम्ही आपल्या अशी सध्या आपली अशी कंडिशन आहे वांग्याची, छोटे वांगे पण लागत आहे आणि असे नवीन कळ्या निघत आहे, बघू शकता तुम्ही. असे फुलं पण लागलेले आहे इथं. अशी क्वालिटी आपली आहे, छान छान क्वालिटी आहे तशी वांग्याची आपली. पण आपल्याला कीड नियंत्रण करायचं आहे आणि बुरशीचं नियंत्रण करायचं आहे. थोडी धुवारी येत आहे, त्यामुळे आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, एक दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा आपल्याला द्यायचं आहे. त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. जर तुम्हाला असेच माझे नवीन व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तर तेव्हा तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल, मला स्किप करू नका. तर बघू शकता असा प्लॉट आहे आपला वांग्याचा, संपूर्ण 3000 झाडं आहे सर्व, एक 1.25 एकराचा प्लॉट आहे हा. तर मी तुम्हाला कोणते प्रोडक्ट मार्केटमधून प्रोडक्ट आणलेले आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो मी, कोणते प्रोडक्ट आपल्याला फवारणी करायची आहे. तर फवारणी करताना शेतकरी मित्रांनो कसे पूर्ण पानं कव्हर होतील अशी फवारणी करा, दाट फवारणी करा. कारण मग काय काही शेतकरी मित्र आपले असे करतात, फक्त जे नवीन शेंडे आले शेंड्यांवरच औषध मारतात. तर ते वांगे पीक असं आहे की ते फक्त शेंड्यावर औषध मारल्यानंतर ते चांगला रिझल्ट येत नाही. खाली पण हे जरी डांगा असले याच्याला पण नवीन शेंडे असतात सर्व. वरचा शेंडाने आपल्याला संपूर्ण झाड कव्हर करून फवारणी करायची आहे. आणि फवारणी करताना आता हे जे काय तुम्हाला ही फट्टी दिसते, आता अर्धा तास इकडनं घ्यायचं, अर्धा तास इकडनं घ्यायचं, दुसऱ्या फट्टीमध्ये गेले की राहिलेला अर्ध तिकडचं अर्ध, असं करत फवारणी करायची शेतकरी मित्रांनो. तर चला मी तुम्हाला प्रोडक्टबद्दल माहिती सांगतो. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण हे असे प्रोडक्ट आणलेले आहे. तर आपल्याला सर्वप्रथम आता अळीसाठी आपण आता हे चॅम्पियन, आता हे बायोचं आहे. तर तुम्हाला आता कोणत्या ठिकाणी मिळते नाही मिळत, तर हे बायोचं आहे. तुम्हाला हे जर समजा नाही मिळालं तर तुम्ही याच्याऐवजी तुम्हाला ॲम्प्लिको 20 मिलीनं ॲम्प्लिकोसुद्धा घेऊ शकता तुम्ही. त्याला ऑप्शन अजून मी तुम्हाला सांगतो, ॲम्प्लिको नसलं तर किंडोक्सा, घरडा केमिकल कंपनीचं एक किंडोक्सा 25 ml किंडोक्सा घ्यायचं आहे, तर त्याचे पण चांगले रिझल्ट आहे. तर हे माझ्याजवळ असल्यामुळे मी बायोचं हे घेत आहे, 15 mlचा डोस यायचा 15 लिटर पाण्यासाठी. आणि यामध्ये आपल्याला गॅस पॉयझन एक घ्यायचं आहे, तर आपण FMC कंपनीचं मार्शल घेतलेलं आहे. तर याने तुम्हाला माहिती आहे गॅस पॉयझनसुद्धा काम करतं, शेंडाळीलासुद्धा चांगलं नियंत्रण मिळते आणि पांढरी माशी पण थोडीफार असली तर कंट्रोल होते. इथं 40 ml 15 litre पाण्यासाठी 40 ml प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला.
त्यानंतर आता थोडंसं सततचं वातावरण आहे, आर्द्रता असल्यामुळे थोडं बुरशीचं प्रमाण वाढतं, त्यामुळं आपल्याला हे आपण अदामा कंपनीचं शामीर घेतलेलं आहे. यामध्ये टेबिकोनाझोल आहे आणि कॅप्टन असे दोन घटक आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला दोन घटक असल्यामुळे चांगला रिझल्ट मिळतो. तर याचं प्रमाण आपल्याला 25 ते 30 ml, 15 litre पाण्यासाठी 30 mlपर्यंतसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आता आपण एक हे बायोस्टिम्युलंट घेतलेलं आहे. तर बाहेरचं सगळ्यांना प्रचलित आहे ॲम्बिशन. तर याचं प्रमाण आपल्याला 15 लिटर पाण्यासाठी आपल्याला 40 ml घ्यायचं आहे. यात ॲमिनो चांगल्या प्रकारचे ॲमिनो बेस आहे. तर याने कसं आहे, झाडाची क्वालिटी हिरवेगार राहते. झाडे ट्रेसमध्ये असले तर ट्रेसमध्ये झाड गेल्यानंतर त्याला ट्रेसमधून बाहेर निघण्याससुद्धा मदत करते. तर ॲम्बिशन नाही मिळालं तर तुम्ही इसाबियनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आता आपण हे फुलासाठी घेतलेलं आहे. तर हे सायराज ॲग्रो केमिकलचं आहे, जादू नावाने येतं. यामध्ये फुल लागण्यास चांगली मदत होते, भरपूर प्रमाणात फुल लागतात यांनी झाडाची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते आणि फुल लागण्यास चांगली मदत होते. आणि एक झिंक घेतलेलं आहे आपण, चिलेटेड झिंक. ते पिवळटपणा वगैरे येतो तर झिंकची कमतरता असते ती, त्यामुळे आपण हे झिंक घेतलेलं आहे. 12%वाले झिंक येतं आहे. तर कोणत्याही कंपनी, चांगल्या कंपनीत तुम्ही झिंक घेऊ शकता. तर याचं 25 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी 25 ग्रॅमचं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. हे सर्व असं एकत्रीकरण करून याची आपल्याला फवारणी करायची. यामध्ये स्टिकर टाकायचं, स्टिकर आणलेलं आहे मी तुम्हाला, ते ठेवलेलं आहे सध्या. तर स्टिकर टाकायचं आहे आपल्याला यामध्ये. तर असं एकत्र करून तुम्ही फवारणी करा, तुम्हाला चांगला असा रिझल्ट येईल. आणि तुम्हाला असेच माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज आपल्या मित्रांना शेअर करा, जास्तीत जास्त शेअर माहिती करा, तुम्हाला चांगले बेनिफिट मिळतील. तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर एक माहिती राहिली होती शेतकरी मित्रांनो, तुम्ही सगळे शेतकरी मित्र कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून विचारतात की एवढे सगळे औषधे एकत्र करणे चालतं का, एवढे एकत्र औषध चालत नाही, खराब होतात. तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात आपले 5 प्रकारचे औषधी, 5 प्रकारचे औषधी आपण 1 2 3 4 5 बकेट घेतलेले आहे. आणि असं आपले जे औषधाचा एक पावचा डबा असतो तो कापून घेतलेला आहे, ग्लाससारखं केलेलं आहे याला. आणि 10 पंप करायचे असले तर आपण पहिले काय करतो, 5 पंप यामध्ये असं पाणी घेऊन घेतो आणि औषध जे असतं लिक्विड म्हटलं ते याने मोजून घ्यायचं. मग तुमचं अर्ध माप हो, एक माप हो, ते झाल्यानंतर मग ते 5 ते 6 आणि त्यानंतर ते 4 ग्लास परत पाणी टाकायचं. म्हणजे असं 10 टाक्यांचं पूर्ण असं सोल्युशन असं बनवून घ्यायचं. मग एका याच्यामध्ये एकच औषध टाकायचं, दुसऱ्यामध्ये दुसरं टाकायचं, तिसऱ्यामध्ये दुसरं, प्रत्येक याचं असं वेगवेगळं करून घ्यायचं. आणि जेव्हा आपण पंप फवारणीला नेतो, आता आम्ही अशी घागर वापरतो पाण्यासाठी. तर मग आम्ही काय करतो, आता जर आपल्याला पंपात पाणी टाकायचं आहे तर या प्रत्येक ह्याच्यातला एक एक ग्लास औषध यामध्ये टाकतो, याच्यातलं एक, यातलं एक, जितके प्रकारचे औषध तितके इतक्याच ग्लास औषध टाकतो आणि हे पाणी मग पंपात टाकतो. त्यामुळे आपलं औषध कुठं फाटत नाही, नासत नाही आणि एकामेकाचं कॉम्बिनेशन होऊन ते खराब होत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला चांगले रिझल्ट येतात. तर तुम्हाला अशी नवीन माहिती मी सांगितलेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.